शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये फक्त एकवीस ते पंचवीस आणि तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी दोन जॅकपॉट पिके. ह्या पिकांचा आत्ताचा बाजारभाव सांगायचा झाला वीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये आणि ऐंशी रुपये याप्रमाणे आहे. आणि ही मी जी काय तुम्हाला पिकं सांगतोय आता देखील सध्या काही शेतकऱ्यांच्या शेतात काढणीला आलेली आहे. तर काही शेतकऱ्यांना मी सांगतोय आता तुम्हाला याची लागवड पेरणी करायची. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये एकवीस ते पंचवीस दिव-, दिवसामध्ये कशा पद्धतीने आपल्याला उत्पादन मिळेल अशी कोणती पिकं आहेत, तर ही पिकं आहेत कोथिंबीर आणि मेथी. अर्धवट माहिती घेऊ नका, संपूर्ण माहिती घ्या, कारण कोथिंबीर लागवड, मेथी लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजे कशी कोथिंबीर मेथी या पिकाची लागवड पेरणी करतेवेळी बियाण्याची निवड, व्हरायटीची निवड, कोथिंबीर मेथी पिकाची पेरणी लागवड केल्यानंतर तण नियंत्रण, तणनाशक फवारणी, कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायच्या आधी खत व्यवस्थापन, पेरणी झाल्यानंतर उगून आल्यानंतर खत व्यवस्थापन, मर पिळो पडणे, जोमदार वाढ होत नाही आणि जबरदस्त काडी कोथिंबीर आणि मेथीची बनत नाही, कशा पद्धतीने नियोजन करायचे संपूर्ण माहिती सांगतोय. फक्त मालामाल पैसे करून देणारे पीक असं डोक्यात अजिबात घेऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड करते वेळी व्हरायटीची निवड करावी लागते, ती ही कमी दिवसामध्ये येणार. तर मेथीची व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली, लाल कोरचं जे डॉलर बियाणं आहे हे आपल्याला निवडायचे. तर हे एकरी किती घ्यायचे त्याच्या आधी लक्षात घ्या, कोथिंबीर पिकाची लागवड करायची, पेरणी करायची, याचं बियाणं काळावाई हाच जो वाण आहे बियाणं हे निवडायचं आहे. इतर तुम्हाला कोणी कोणतंही सांगते अजिबात घेऊ नका, काळावाई. आता कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड पेरणी करते वेळी नियोजन कसं करायचं लक्षात घ्या. आपल्याला मेथीचं बियाणं मिनिमम चाळीस ते साठ किलो आणि कोथिंबीरचं बियाणं आपल्याला मिनिमम ऐंशी ते शंभर किलो आपण पेरणी करू शकतो, हाताच्या साहाय्याने टाकू शकतो. काही शेतकऱ्यांचा हात दाट पातळ राहतो, त्यामुळे हे वदार बियाणं घेतलेलं कधीही चांगलं. पण ह्या टायमाला पाऊस देखील आहे, कसं नियोजन कराल? तर आपल्याला काय करायचंय, बेड, उंच बेड तयार करायचे, स्प्रिंकलर, रेन पाईप याचा वापर करायचा आहे. पाट पाणी असेल तरी चालेल. आता हे कोथिंबीर आणि मेथी ह्या पिकाची आपण पेरणी करत असाल तर ह्या पेरणी सोबतच आपल्याला काय करायचंय, ज्या पेरणी यंत्राच्या दोन डिक्या राहतात एकामध्ये आपल्याला पंधरा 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 किंवा अठरा सेहेचाळीस किंवा सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार मधलं मिळालं, तिन्हीपैकी एक घ्या, हे यामध्ये पेरून द्या. त्याच्यानंतर आता प्रश्न येतो, कोथिंबीर आणि मेथी पिकाची पेरणी केल्यानंतर, लागवड केल्यानंतर तण नियंत्रण, तणनाशक फवारणी. आधी मेथीचं पाहूया. मेथी पिकाची जर तुम्ही लागवड केली, पेरणी केली, लगेच पाणी सोडायचं आपल्याला.
ताबडतोब पाणी सोडायचंय आणि बारा तासाच्या आत ओल्या रानातच पार पाय एक पाय काढायचा गाळात असला तरी चालेल, आपल्याला तणनाशक फवारणी करायची. टार्गा सुपर आणि गोल्ड, टार्गाचं प्रमाण आपल्याला घ्यायचंय मिनिमम दहा मिली, तर गोलचं प्रमाण घ्यायचंय आपल्याला सहा ते आठ मिली याप्रमाणे घ्या, दाट फवारणी करा. आता कोथिंबीर पिकाची पेरणी लागवड केली तर याला तण नियंत्रण तणनाशक फवारणी कशी करायची, तर मी तुम्हाला सांगतो. आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर इन्स्टंट पाणी द्यायचे, दिवसाआड पाणी द्या. ह्या टायमाला कोथिंबीरचा उतार आठ ते नवव्या दिवशी होतो, म्हणून आपल्याला काय करायचंय, चौथ्या दिवशी पाणी देऊन पाचव्या दिवशी सकाळीच आपल्याला टार्गा सुपर दहा मिली आणि गोल आठ मिली याप्रमाणे घेऊन ही फवारणी करायची. पुढे जाऊन तण नियंत्रण होणार नाही, एकही तण तुमच्या कोथिंबीर मेथीमध्ये येणार नाही, ही काळजी घ्या. ह्या दिवसाच्या पलीकडे तुम्ही जात असाल तर अजिबात कोथिंबीर मेथीला तणनाशक फवारणी करायची नाही. आता शेतकरी मित्रांनो, मेथीचा आणि कोथिंबीरचा शंभर टक्के उतार झाल्यानंतर साप पावडर प्रति पंपासाठी पंधरा ग्रॅम, जो पंधरा लिटरचा पंप असेल किंवा वीस लिटरचा पंप असेल, संपूर्ण उतार झाल्यानंतर दाट फवारणी करायची. कोणतंही महागडी खतं किंवा औषधं आणायची गरज नाही. त्याच्यानंतर भरपूर शेतकरी म्हणतील की सध्याच्या टायमाला आमची मेथी आहे, कोथिंबीर आहे, कसं नियोजन करू, पुढे जाऊन सांगतोय. आता कोथिंबीर आणि मेथी पीक आपलं बरोबर पंधरा ते दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला चोवीस चोवीस या खताचा पातळ टाकायचा बरं का, पातळ टाकायचा, लगेच पाणी घ्यायचंय, भरायचे, जेणेकरून फुटवा, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग जास्त प्रमाणे दोन्ही पिकांची. आता वरून फवारणी करते वेळी आपल्याला एम पंचेचाळीस, रेडोमिल, कॅब्रिओ टॉप किंवा पी आयचं व्हिजमा ही चार महत्वाची बुरशीनाशके हे घ्यायची. यामध्ये आपल्याला रोगार हे कीटकनाशक घ्यायला विसरायचं नाही. टॉनिक घेत असाल तर मी सांगतो तुम्हाला आपल्याला काय करायचंय, इसाबियन किंवा आपण बायोटा एक्स किंवा बायोझाईम हे तिन्हीपैकी एक टॉनिक घ्यायचे, याची दाट फवारणी आपल्या पिकावर करायची. आता शेतकरी मित्रांनो परत येतो पुढचा टप्पा की कोथिंबीर मेथीचा फुटवा आम्हाला दिसत नाही योग्य त्या पद्धतीने, फक्त लांबी वाढलेली, काडी कडक होत नाही. मग काय करायचं आपल्याला, पाण्यातून बारा एकसष्ट झिरो झिरो, तेरा चाळीस तेरा किंवा आपण झिरो साठ वीस तिन्हीपैकी ही तिन्ही खतं आलटून पालटून आपल्याला चार चार दिवसांदरम्यान द्यायची. जबरदस्त तुमचा कोथिंबीर आणि मेथीचा उतार झालेला दिसून येणार, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी आणि फुटवा जास्तीत जास्त झालेला दिसून येणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी म्हणतील आमच्या सध्याच्या टायमाला मेथी जळते किंवा मेथी मर होते, कोथिंबीर पिवळी पडते, कोथिंबीरला डाग पडलाय, काळा स्पॉट आलेला आहे, मेथीला सेम प्रॉब्लेम झालेला आहे, कसं करू? तर आपल्याला काय करायचंय, मी सांगितलेली फवारणी करायची. आणि विशेष म्हणजे आपल्याला पाण्यातून देखील ह्युमिक बाविस्टीन द्यायला विसरायचं नाही. मुळ्या तुमच्या चालल्या पाहिजे, कारण ह्या पावसाळ्याच्या टायमाला काय होतं, खाली मुळ्या राहत नाही. जर तुम्ही मेथी उपटून पाहिली, कोथिंबीर उपटून पाहिली तर खाली बुड डायरेक्ट उपटून येते, मुळ्याही देखील दिसत नाही आपल्याला. जेणेकरून काय होईल की ही मर आहे तर ही शंभर टक्के थांबली जाईल. त्यासाठी तुम्ही ट्रायकोडर्मा असेल हे पाण्यातून देणं गरजेचं आहे. तसेच आता काय करायचं आपल्याला, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोथिंबीर पीक आपली बरोबर काढणीच्या आठ दिवस आधी असेल त्यावेळेस परत एकदा चोवीस चोवीस, मी आधी सांगितलं होतं पातळ हात द्या, आता परत पातळ हात द्यायचा, जेणेकरून आठ दिवसात जबरदस्त तुमची कोथिंबीर डेव्हलप झालेली तुम्हाला दिसून येईल. आता कोथिंबीर आणि मेथी पिकाची काढणी करायची, मग काढणी करते वेळी बुवा जोमदार वाढ दिसून येत नाही, काडी कडक दिसत नाही, करायचं तरी काय, तर रिडोमिल गोल्ड बरोबर, यामध्ये गोदरेजचं डबल आणि यामध्ये घ्यायचे रोगार किंवा प्रोपेक्ट सुपर ही कीटकनाशक घ्यायची, ही दाट फवारणी करा. ही फवारणी केल्यानंतर दोन्ही पिकांची ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, काळोखी जबरदस्त येईल आणि ही दोन्ही पिकं तुमची जबरदस्त डेव्हलप झालेली एकंदरीत दिसून येतील. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही ह्या टायमाला कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड करत असाल तर काय झाले की ह्या टायमाला पावसाच्या वातावरणामध्ये भरपूर शेतकरी काय करतात, कंटाळा करतात हे पीक घ्यायला. जर तुम्ही करत असाल तुम्हाला निश्चित स्वरूपात बाजार मिळेल. आता बाजारभाव सांगायचं झालं तर सध्या टायमाला वीस रुपये जोडी कोथिंबीरीला मेथीला आहे आणि चाळीस रुपये जोडी कोथिंबीरीला आहे. किंवा काय होतंय की वीस रुपयाला मेथी असेल, चाळीस रुपयाला कोथिंबीर असेल, चाळीस रुपया वीस रुपयाला कोथिंबीर असेल, चाळीस रुपयाला मेथी असेल, अशा पद्धतीने देखील असतं बाजार मागं पुढं होऊ शकतात. तर तुम्हाला जर मार्केटमध्ये बाजार नाही मिळाला तर तुम्ही काय करू शकता, आठ दिवसामध्ये पीक संपू शकता. कसं उपटायचे, दोन पोती घ्यायची, जवळील आठवडे बाजार, कृषी बाजार भाव असेल तिथं जाऊन तुम्ही बसू शकता, हे विकू शकता. दहा रुपयाला दोन जाऊ द्या, वीस रुपयाला दोन जाऊ द्या, पण हातावर पैसे करा आणि ह्या पिकाचं भरघोस असं उत्पादन मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अशा पद्धतीने ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्या कोथिंबीर आणि मेथी पिकाचं नियोजन करत असाल शंभर टक्के तुम्हाला बाजारभाव मिळणार. आता भरपूर शेतकरी म्हणतील एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये कोणतं असं पीक आहे किंवा कोणतं बियाणं आहे, तर तुम्ही मार्केटमध्ये जा, कोणत्याही कृषी सेवा दुकानामध्ये जा, त्यांना म्हणा आम्हाला कमी दिवसातलं कोथिंबीर आणि मेथी येईल, उपटणीला येईल, बाजारभाव मिळेल असं बियाणं द्या. थोडेसे पैसे जातील पण तुमचे भरघोस असं उत्पादन झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये कोथिंबीर मेथी पिकाची लागवड पेरणी करत असाल तर ह्या फवारण्या, हे खत व्यवस्थापन आणि योग्य नियोजन ते करत असाल तरच तुमचे पैसे झालेले तुम्हाला दिसून येणार. आणि शेतकरी आपला कमी दिवसामध्ये एकरी फक्त दोन लाख रुपये जरी त्याला मिळाले निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. खाली शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. जास्तीत जास्त तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.